एका खासगी कार्यक्रमात नृत्य करण्यावरून तृतीयपंथीयांच्या दोन गटात हाणामारी झाल्याची घटना चंद्रपुरातील सिंधी कॉलनी परिसरात घडली होती. दरम्यान दोन्ही गटाच्या तक्रारीवरून तृतीयपंथीयांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र दहशत माजविणारे तृतीयपंथी हे आंध्रातील असून आमची चूक नसताना पोलिसांनी आम्हाला पोलीस कोठडीत ठेवल्याचा आरोप संबोधन संस्थेचे संचालक राजू कातोडे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. काही तृतीयपंथी हे आंध्रातील असून चोरी करणे, लूटमारी करणे असे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. चंद्रपूर शहरामध्ये दहशत माजवून पैसे कमविण्याचा त्यांचा प्रयत्न असून या तृतीयपंथीयांना आंध्रामध्ये पाठवण्यात यावं किंवा समज देऊन स्थानिक तृतीयपंथीयांसोबत चांगली वागणूक देण्याचा सल्ला देण्यात यावा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे.
11 तारखेला जो प्रकरण झाला होता किन्नर समुदायाकडून रामनगर परिसरमध्ये, तर तो गेल्या एका वर्षापासून त्याची काहीतरी चाल सुरू होती. जी मुस्कान नावाची किन्नर आहे, बाबूपेठला राहते आणि तिची आई मीनाक्षी गलगट, तिचा भाऊ मोंटी गलगट, अजून तिच्यासोबत एक राणी नावाची मुलगी आहे आणि त्याच्या सपोर्टला बरेच काहीतरी लोकं आहेत, पॉलिटिक्स लोकं, गुंडे लोकं आहेत. हे लोकं गेल्या एका वर्षापासून या किन्नर समुदायाच्या लोकाला सतत धमकी देणार, तुम्हाला मारून टाकतो, तुम्ही लोकं आता इथं मागू नका, तुम्ही सोडून द्या रोजीरोटी मागणं, तुम्ही कुठेतरी बाहेरगावी चाले जा, अशी प्रक्रिया चालू होती. या म्हाताऱ्या माणसाला वाचवायला जाऊन आम्ही सगळेजण आज या लपेटामध्ये आलेलो आहोत. आल्यानंतर सुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला मी एवढं डोकं फोडून गेलो आणि ते सरळ SP सरांकडे गेले वाटते ते लोक. SP सरांना त्यांना रामनगरचा मार्ग दाखवला, रामनगरला जा रिपोर्ट टाका. त्यांनी पण आमच्यावर गुन्हा दाखल केला. पण मी याच्यामध्ये कुठेच नव्हतो. मी एक NGO चालवणारा आहे, मी यांची पण मदत केलेली आहे आणि त्यांची पण आधी मदत केलेली आहे. तरीसुद्धा पोलीस प्रशासनाने मला पण मधामध्ये टाकलं, माझ्यावर पण तारीख लावली, माझ्यावर पण गुन्हा दाखल केला, मला पण एक रात्र लॉकअपमध्ये ठेवलं. पण हे कारवाई नाही केली की मी कुठे होतो. पोलिसांना सुद्धा माहिती आहे की मी स्वतः भांडण न व्हायला पाहिजे म्हणून मी स्वतः गाडी घेऊन गेलो आणि माझ्यावरच गुन्हा दाखल झाला.
आता मागणी काय आहे तुमची?
आता मागणी हे आहे की तिने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आतंक करणं बंद करून टाकायला पाहिजे. जे आंध्राचे किन्नर आहेत त्यांनी आंध्रामध्ये जायला पाहिजे.